वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये चंद्रकांत उर्फ Raju Navghare यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवत दणदणीत विजय मिळवला आहे. वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण चार पक्षाचे उमेदवार रिंगणात होते. त्यामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत पाहायला मिळाली. जनसुराज्य स्वराज्य पक्षाकडून गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांनी सुद्धा पस्तीस हजार दोनशे एकोणीस मते घेऊन आपला करिश्मा कायम ठेवला. वंचित बहुजन आघाडीच्या प्रीती जयस्वाल यांना चौदा हजार सत्तावीस मतावरच आपलं समाधान मानावं लागलं. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे उमेदवार चंद्रकांत उर्फ Raju Navghare यांना एक लाख सात हजार सहाशे पंचावन्न मते मिळाली. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे माजी मंत्री असलेले जयप्रकाश दांडेगावकर यांचा अठ्ठ्याहत्तर हजार सदुसष्ट मते मिळून त्यांचा पराभव झाला. परंतु जयप्रकाश दांडेगावकर यांना मिळालेली मते पाहता दांडेगावकर यांना सुद्धा मानणारा मोठा वर्ग असल्याचे मतामधून दिसून आले. दुसरीकडे चंद्रकांत उर्फ Raju Navghare हे दुसऱ्यांदा विजयी झाल्याबद्दल समर्थकाकडून मोठा उत्साह साजरा करण्यात आला. यावेळी Raju Navghare यांनी मतदारांचे आभार मानले.
घेऊन चालणार. आणि आज हा विजय हा तुमचा आमचा सामुदायिक विजय आहे. या निवडणुकीमध्ये <clears throat> नेते विरुद्ध कार्यकर्ते निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांना विजय मिळवलेला आहे. पुढचे पाच वर्ष ही माझी जबाबदारी आहे की आपल्या सगळ्या समाजाला न्याय द्यायचा म्हणून मागच्या चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये सातत्यानं आपण खूप मोठ्या प्रमाणावर परिश्रम केलेत. काही मंडळीला काही मंडळी तिथली प्रमुख गावातली होती, त्यानं आपल्या गोरगरीब कार्यकर्त्याला दाबायचा प्रयत्न केलाय, पण मी तुम्हाला सांगतो की मी तुमच्या सोबत आहे. आपल्याकडून कुठेही अतिरेकीपणा होऊ नये, आपण कोणालाही त्रास देऊ नये, पण कोणी त्रास दिला तर त्याला नीट करायसाठी Raju Navghare तुमच्या पाठीमागे आहे. काही मंडळीनं ऊसाचं राजकारण केलं, काही मंडळीनं कर्मचाऱ्याला दाबायचं राजकारण केलं, पण लोकांनी त्या गोष्टीला भीक घातलेली नाही. आणि आपल्या सोबत सामान्य माणसं, सामान्य कार्यकर्ते, सगळे अठरा पगड जातीचे माणसं होते. आणि हा विजय हा सगळा मी या तुमच्या कार्यकर्त्याला आणि वसमत मतदारसंघातील जनतेच्या पायी सुपूर्द करतो आणि थांबतो. तुम्ही जी साथ दिली, आपण सगळ्यांना आता आपापल्या गावाकडे जावं. निश्चित उद्यापासून आपण कामाला लागावं लागेल. माझं तिथं तुमचे आमचे प्रश्न सोडवण्यासाठी मी तुमच्या सगळ्या सोबत आहे हा शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.